एकीकडे विघ्नहर्ता गण गणरायाचे आगमन होणार असल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण असतानाच कल्याणकरांसाठी आणखी एक गोड बातमी आहे. कल्याणकरांकडून गेल्या कित्येक वर्षांपासून केली जाणारी सुसज्ज हॉस्पिटलची मागणी आता पूर्ण होणार आहे. कल्याणमध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून शंभर बेडचे अतिशय अद्ययावत असे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. हे हॉस्पिटल उभारण्यासाठी आवश्यक असणारी कायदेशीर तांत्रिकी प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नागरिकांच्या सेवेमध्ये रुजू होईल असा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला आहे. तर काही महिन्यांपूर्वी झालेल्या जाहीर सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सुसज्ज रुग्णालयाचे कल्याणकरांना आश्वासन दिले होते. वाढती लोकसंख्या आणि या लोकसंख्येला अपुरे पडणारे कल्याण डोंबिवली महापालिकेचे रुक्मिणीबाई रुग्णालय पाहता शहरासाठी एका सुसज्ज आणि अद्ययावत शासकीय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची गरज होती. ही गरज ओळखून आमदार विश्वनाथ भोईर यांनी निवडून आल्यापासूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी के डी एम सी प्रशासनाला असे सुसज्ज हॉस्पिटल उभारण्याचे निर्देश दिले होते आणि मग के डी एम सी प्रशासनानेही वेळ न दवडता त्या दृष्टीने कारवाई सुरू केली. रुग्णालयाच्या दृष्टिकोनातून गौरीपाडा परिसरात तळ प्लस तीन मजल्याची इमारत बांधून तयार के डी एम सीला प्राप्त झाली आहे. या पाहणी दौऱ्यावेळी के डी एम सी आरोग्य विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर, साथ रोग नियंत्रण विभाग अधिकारी डॉक्टर प्रतिभा पानपाटील, माजी नगरसेवक गणेश यादव, डॉक्टर धीरज पाटील, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, विभाग प्रमुख अंकुश केणे, शाखा प्रमुख अशोक भोईर आणि के डी एम सीचे माजी उपायुक्त प्रकाश गव्हाणकर उपस्थित होते.
मध्येच माननीय एकनाथ शिंदे साहेब तेव्हा पालकमंत्री असताना त्यांनी तो जाहीरनाम्यातच माझ्या हे केलं होतं की कल्याणकरांसाठी सुसज्ज हॉस्पिटल तयार केलं जाईल. त्या पद्धतीने पाच वर्ष सर्वच लोक पाठपुरावा करत होते. त्याच्यात महापालिकेचा क सर्व लोक, आयुक्तापासून बाकी हे असतील, आमचे लोक असतील आणि मी स्वतः. आणि त्याचं यश म्हणून साहेबांनी कल्याणच्या जाहीर सभेमध्ये हे सांगितलं होतं की कल्याणकरांना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल देण्यात येईल. आणि त्यानुसार आता कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त माननीय जाखड मॅडम आणि त्यांची सर्व टीम यांनी हे आरक्षित असलेलं बिल्डिंगचं ज्या हॉस्पिटलसाठी ती बिल्डिंग ही जागा आरक्षित होती तिथे ही बिल्डिंग बांधलेली आहे. सोळा हजार चौरस फूट ही जागा आहे. मला वाटतं शंभर बेडचं रुग्णालय आपण इथे उभारतो आणि हे सुसज्ज असेल एकदम, म्हणजे कॅथलॅब वगैरे, त्याच्या सर्व म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या गोष्टी आणि सर्व कल्याणकरांसाठी, सर्व लोकांसाठी त्याचा उपयोग होईल.
या रुग्णालयात महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य आणि आयुष्यमान भारत पात्र लाभार्थी सर्व आजारांवर मोफत, तर त्यात न बसणाऱ्या आजारांवर अत्यल्प दरांमध्ये उपचार केले जाणार आहेत. यासाठी के डी एम सीकडून संबंधित भागीदाराला ही इमारत देण्यात येणार असून त्यांच्याकडून या रुग्णालयासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उभारण्यात येणार असल्याची माहितीही के डी एम सी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली आहे.
गौरीपाडा येथे आपला एक हॉस्पिटलचं रिझर्वेशन होता, जो अकॉमोडेशन रिझर्वेशनमध्ये आपल्याला डेव्हलप करून मिळालेला आहे. त्या ठिकाणी आपण पी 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 मोडवर एक हॉस्पिटल तयार करण्याचं नियोजन करतो आहे. त्यासाठी कन्सल्टंट नेमलेला आहे आणि लवकरच त्याचा टेंडर फायनल टेंडर आपण काढणार आहोत. या अंतर्गत आपलं एक असा मानस आहे की जे एम पी जे वायचे आजार आहे, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले स्कीमचे जे आजार आहेत, त्यासाठी पात्र लाभार्थी आयुष्मान भारत अंतर्गत जे झालेले आहेत त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्या आजारांसाठी तिथे इलाज घेता येईल. त्यासोबतच इतर जे काही आजार असतात जे एम पी जे वाय अंतर्गत कवर्ड नाही आहे, त्या ठिकाणी त्यांना अफोर्डेबल रेट्समध्ये त्या हॉस्पिटलमध्ये उपचार भेटणार भेटणार. आणि प्रामुख्याने हे आपण पी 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 मोडवर करतो आहे, तर त्यामुळे महापालिकेकडनं ते बिल्डिंग आपण देणार आणि तिकडची जी व्यवस्था आहे ते कन्सर्न्ड जो पार्टिसिपेंट असणार आहे त्यांचं केलं कडनं उभी केली जाणार.